जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल केलेल्या कृत्याचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे भारत गंगोत्री तसेच सोनिया धामी तसेच सुनील मगरे यांच्या आदेशानुसार 18 मार्च 2024 रोजी उल्हासनगर तहसीलदार यांना उल्हासनगर शहर अध्यक्ष जनार्दन उर्फ अनिल बंगाळे यांच्या अध्यक्षतेखाली निवेदन देण्यात आले. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या कृत्याचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने जाहीर निषेध करत उल्हासनगर तहसील कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी यांनी निवेदनपत्र देऊन निषेध व्यक्त केला. यावेळी किरण सेजवळ, दिनेश चव्हाण, हेमंत क्षीरसागर, अनिल शिरसाट, उमेश गवळी, व्यंकटेश दासी, विजय साळवे, रोशना गायकवाड, कांचन शेजवळ, तेजस्विनी परदेशी, कमला परदेशी, विजय सैदाने, सोमनाथ सपकाळे, संतोष कांबळे समेत अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar. साहेब, आज या ठिकाणी निवेदनपत्र देण्यात आलेले आहे, काय माहिती द्याल?
माहिती हे दे की मुंबईला राहुल गांधी यांच्या कार्यक्रमानिमित्त भारत जोडो यात्रेमध्ये ठाण्याचे आमदार आदरणीय शरदचंद्र पवार यांच्या गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड एक भावनिक कार्यकर्त्यांनी त्यांच्या गळ्यामध्ये निळी माळ घातलेली, ती चिडचिडपणे काढून त्यांनी निळी माळ खाली फेकून दिली, हा शाल. तर आम्हाला आव्हाड साहेबांना एवढंच सांगायचं आहे, आव्हाड साहेब तुम्ही हुशार आहात, विद्वान आहात आणि तुम्ही महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांचं ज्ञान सांगता, मग तुमच्या मनामध्ये आंबेडकरी जनतेबद्दल किती खोद निर्माण आहे ह्याचा हे दिसून येतं. म्हणून आम्ही त्या घटनेचा निषेध करतो आणि ह्याच्यापुढे असं कृत्य करू नये की दलित समाजाची भावना दुखावली आहे, त्याच्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी, म्हणून आम्ही त्यांचा जाहीरपणे याचा निषेध करतो.